ए श्री, welcome. क्या बात है. पहिला विनोद तूच असतो हमेशा आपला वाचा. हार्दिक स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्हला. तर चला मित्रांनो, पटापट आपली लाईव्ह सुरू झालेली आहे पुन्हा एकदा. सर्वांचं हार्दिक स्वागत. रोहित दादा, welcome आहे, तुझं देखील स्वागत आहे. जेवण झालं का नक्की सांग श्री. रोहित, जेवलं का तुम्ही? रोहित दादा तर काय आपल्यापेक्षा मोठे आहेत की लहान आहेत मला माहिती नाही, कारण एवढा परिचय नाही आहे. एवढं मात्र नक्की की मुंबईकर आहेत एवढं माहिती आहे मला, कल्याणकर. अगदी स्वागत आहे मनापासून रोहित दादा तुमचं देखील आपल्या लाईव्हला. महादू, welcome आहे. आमची भाषा देखील आलेली आहे, तिचं देखील हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. राम राम महादेव राव, राम राम. तर बघू शकता मित्रांनो, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा. दुःख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे. टेलर आहे मी. ओके, रोहित दादा टेलर आहेत मित्रांनो, तुम्हाला माहित असेल. राम राम महादेवराव, जेवण केलं का नाही नक्की सांगा. आमची भाची आहे आणि या ठिकाणी आमची दीपू देखील आलेली आहे, तिचं देखील हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्हला. येस, जय श्रीराम दीपू, welcome आहे, तुझं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मित्रांनो, पटापट स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करत चला. माधवराज, आज तुम्ही लय आराम केलाय, लक्षात राहू द्या. काय उद्या कामच काम आहे तुमच्या माग. अरे दुसरा भाचा आलेला आमचा हरिओम, त्याचं देखील स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा. तुम्ही केलं का? नाही नाही माधवराव, आमचं जेवण नाही एवढ्या लवकर. आम्हाला घरी, मला आधी घरी जावं लागतं. आमचा आवा किती तापलाय गंगी, तिचा मूड पाहावा लागतो आणि त्याच्यानंतरच गाणं म्हणावं लागतं. दारिका तीरी झालं का जेवायला, त्याच्यानंतर जेवायला मिळतं. तर मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा. अगदी मनापासून धन्यवाद. जे जे कोणी आपल्या लाईव्हला येत असतात त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
बाई <laughs> महादेवराव, करावं लागतं सगळं. शेवटी काय, बायको जर म्हणली मागची उधारी आणल्या बगर भाकर तुकडा गिळायला मिळणार नाही, मग कसं करायचं आपण? पर्याय नाही. जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बगर भाकर तुकडा मिळणार नाही. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. अरे क्या बात आहे, आमचं भाचे हरिओम, त्यांचं देखील स्वागत आहे. जेवण केलं का हरिओम? नक्की सांग. चला मित्रांनो, आज फटाफट, आज मॅजॉरिटी वाढली पाहिजे बरं का लाईव्हला. गडबड घोटाळा नाही, फटाफट पब्लिक आली पाहिजे आज दाबून. लिंक शेअर करा, लिंक शेअर करा. महादेवराव, लिंक शेअर करा, लाईव्हची लिंक शेअर करा टेलिग्रामला. हरिओम, श्री, सगळेजण होते एवढी लिंक शेअर करा. आज पब्लिक आलं पाहिजे कमीत कमी 5000 तरी लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. मी अर्थात रणजित पाटील आणि तुम्ही सर्व आपले युट्यूबचे फॅमिली मेंबर्स. हो बंधू, श्यामदादा म्हणतायत, ऑनलाईन जुगार खेळणाऱ्याला क्रीडा मंत्री केले, आता कोकाटेने जुगाराला राष्ट्रीय दादा तर नवल वाटणार नाही. एक्झॅक्टली दादा, 100%. आत्ता करणार आहोत स्वयंपाक मी, श्रीकांत, संकेत. क्या बात है, एक नंबर भाई. तुम तीनों के नसीब में बावर्ची बनने का सुख है, वो हर किसी के नसीब में नहीं होता. हरिओम, सच्चे में यार, बावर्ची बनने का मजा कॉलेज लाइफ में. अभी तो कुछ, अभी तो आता भी नहीं और करने भी नहीं देते. तर welcome आहे मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हला. श्यामदादा, जेवण झालं का नक्की सांगा. करा करा, जेवण करा. गावाला लय भारी लाईफ आहे, मस्त लाईफ आहे गावची, एकदम टकाटक. महादेवराव, सभी आना चाहिए. यस, सभी आना चाहिए, बिल्कुल सही कहा, आना ही चाहिए, क्योंकि कल अगर बीबी रूठ के गई मायके तो फिर खाओगे क्या? इसलिए बहुत आना जरूरी है. हम तो भूखे ही मरेंगे या फिर बगल वाली औरत के पास जाना पड़ेगा खाने के लिए. हमें तो कुछ बनाना भी नहीं आता. तर स्वागत आहे मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. फटाफट चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला भावानो, बेल आयकॉनला प्रेस करत चला. जितने भी लोग बाहर से जुड़े, लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब कीजिए दोस्तों, बेल आइकॉन को प्रेस कीजिए. पण पहला शादी तो होनी चाहिए. यस यस, होगा, शादी भी होगा, टेंशन मत ले. तेरे शादी में मैं गाना गाऊंगा, तो टेंशन मत ले. माझं जेवण 10, 10:30ला होत असतं. ओके श्याम दादा, नाईस टू मीट you. मित्रांनो, बघू शकता, आमचे श्यामदादा देखील आले आपल्याला, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. मनोज नरवटे दादा, welcome आहे अण्णा. कशा आहात तुम्ही नक्की सांगा मनोज दादा. मनोज अण्णा आपल्या लाईव्हला आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. कर्नाटकमध्ये असतात परंतु मराठी येते त्यांना, त्याच्याबद्दल काय विषय नाहीये.
अण्णा, स्वागत आहे तुम्हाला, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. फटाफट like done, thank you so much Anna. तो दोस्तों, आप अगर चैनल पे नए हो तो चैनल को सब करना मत भूलिए, बेल आइकन को प्रेस करना मत भूलिए, लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और जो भी आपके सामने घंटे का जो साइन दिखता है उसे प्रेस करके ऑल का ऑप्शन सेलेक्ट कीजिए. तेलंगणा, क्या बात है. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, तुमच्या परिवारात कोण कोण आहे? मी, माझी वाईफ आणि माझं लहान बाळ 3.5 वर्षाच. तो आत्तापासून चायनीज बोलतो, चायनीज. बापाला खायला येत नाही, पोरगा बोलायला वापरतो. यस. तो दोस्तों, सभी का स्वागत है लाइव में. फटाफट लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. 50 लाईकचं टार्गेट आहे आज. 51, 51 लाईक झाले पाहिजेत आज, 51 लाईक्स. महादेवराव नमस्कार. लईच गरम व्हायला लागली लाईट लावल्यावर गाडीतली, त्याच्यामुळे बंद केली. हरकत नाही, दिसतोय मी तुम्हाला.
जो सण आहे तो सणाचा सण दाखवतो.
तर मित्रांनो, दिवाळी तोंडावर. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल दादा. मनोज नरवाटे दादा, अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. धन्यवाद दादा. जेवण वगैरे झालं का नक्की सांगा. तर दादा, चला फटाफट, आपली लाईव्ह चालू झालेली आहे, ज्या लाईव्हचं नाव आहे बोला की पाटील. आणि आजचा विषय सर्वपक्षीय बैठक. आपलं सर्वपक्षीय जे काही आमदार, खासदार, मंत्री, संत्री जे कोणी होते ते सर्वजण आज निवडणूक आयुक्तालयाकडे गेले होते. जे कोणी चोकलिंगम नावाचे आहेत निवडणूक आयुक्त, त्यांना भेटायला. रुद्र शिवदादा, welcome आहे, स्वागत आहे. हो अण्णा, जेवण झालं तुमचं? माझं जेवण 11:30-12ला दादा. मनोज दादा, रुद्रशी welcome आहे, तुझं स्वागत आहे अगदी मनापासून. तो दोस्तो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नकली नोटा छापण्याचा अब्रार इनामदार नावाच्या पोलिसाला पोलीस कोठडी मिळाली. नक्कीच दादा, मिळालीच पाहिजे. श्यामदादा शंकरपाळ्या, welcome आहे, स्वागत आहे. जे जे कोणी देशाच्या विरोधात कार्य करतील, देशद्रोहाचं काम करतील, मग तो कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, he should punish. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. जे जे कोणी लाईव्हला नवीन असतील मित्रांनो, फटाफट चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. भावानो, अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही जेवढ्या मोठ्या शंकरपाळ्या, स्वागत आहे तुझं. दिवाळीपर्यंत तुला जास्त डिमांड आहे शंकरपाळ्या. तर तुझ्यासारखे मित्र आयुष्यात लाभायला नशीब लागतं भावा. धन्यवाद. तू कधी बकुळा घोटाळे म्हणून जर घोटाळा करत असतोस तर कधी शंकरपाळ्या म्हणून दिवाळी साजरी करत असतो. त्याच्यामुळे तुझं देखील स्वागत आहे आपल्या लाईव्हला पुन्हा एकदा. फन लाईफ, लाईक डन दादा, thank you so much. Fun life, welcome आहे, तुझं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. शंकरपाळ्या, बहुत हस रहा है तू बिडू.
तर मित्रांनो, बघू शकता, शंकरपाळे आपल्याला लाईव्हला आलेला मित्रांनो, त्याचं देखील स्वागत आहे आपल्या लाईव्हला. तर पुन्हा एकदा धन्यवाद सर्वांचं, जे जे कोणी आपल्या लाईव्हला लाईक करतंय, चॅनलला सब करतंय. कमेंट करत चला भावानो, गप्प बसू नका, फटाफट कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. 17 मेंबर ऑनलाईन आहेत आणि 8च लाईक. दिवाळीची सुट्टी चालू झाली वाटतं. नाही नाही, सुट्टी वगैरे काय नसते ताई आपल्याला. सुट्टी कसली? आपलं आपलं कामच असं आहे, कधी सुट्टी घ्या, कधी कामावर जावा. रिक्षा चालव तुम्ही, आपल्या मनाचा मालक आहे. आज जरा लवकर आलतो, म्हणलं आज लवकरच चालू करू. दिवाळी झाल्यावर सुद्धा मार्केट राहणार आपल्याला. शंकरपाळ्या, तुझं मार्केट एव्हरग्रीन आहे बाबा. चहा म्हटलं की शंकरपाळी सोबत पाहिजेच आपल्याला, त्याच्यामुळे काय विषय नाही, तुझं मार्केट कायम राहणार. भारी ना, एक्झॅक्टली. मग तर मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे आपले मित्र आपल्या लाईव्हला येत असतात, मज्जा मस्ती गप्पा गोष्टी करत असतात. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. शंकरपाळ्या, चुकून जर तू कोणत्या बाईच्या पदराला जर लागला तर चालत चालत पदरात तुला दडपून घेईल रे ती. त्याच्यामुळं थोडं सावध राहा. देखण्या पोरांना सडकनं फिरायची मुभा देत नाही सरकार. आलं का ध्यानात गतड्या? तर मित्रांनो, बघू शकता आमच्या शंकरपाळ्या अतिशय प्रभावी असं व्यक्तिमत्व. कधी बकुळा घोटाळ्या म्हणून फिरतो तर कधी शंकरपाळ्या, पण माणूस चांगला आहे, नो डाऊट. कुठेही बसावं परंतु उठून दिसावं असं व्यक्तिमत्व आहे आमच्या शंकरपाळ्याचं. फॉर एक्झाम्पल लाईक बकुळा घोटाळे. तू भारी आवाज काढतो रे. ठाकूर नंदकांत दादा, स्वागत आहे तुमचं मनापासून, धन्यवाद. जय शिवराय, जय दादा. रुद्रशिव दादा, जय शिवराय. ठाकूर नंदकांत दादा कुठून आहात नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा दादा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. दादा, कोंडकेचं गाणं म्हणा. आला बातम्याचा चॅनल आहे, तुम्ही गाणेच म्हणायला होता मला. स्ट्रिक्ट वॉर्निंग द्या. नक्की नक्कीच, एक्झॅक्टली. चुकीचं बोलू नका मित्रांनो, कोणीही लाईव्हला चुकीची कमेंट करू नका. सर्वांना मनापासून मनापासून एक विनंती आहे, तुम्ही चॅनलला नक्कीच या भावांनो, सगळ्यांची इज्जत केली जाईल, परंतु कोणाला कसं आहे, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ देऊ नका, याची काळजी घ्या. नमस्कार काका. नमस्कार गणेश दादा, welcome आहे. ठाकूर नंदकांत दादा, नक्की नक्कीच welcome आहे सर्वांचं, पुन्हा एकदा स्वागत आहे लाईव्हला. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला.
अगदी मनापासून धन्यवाद. जे जे कोणी आपल्या लाईव्हला येत असतात सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Welcome आहे सर्वांचं पुन्हा एकदा. नवीन असाल तर चॅनलला सब करत चला भावानो, कमेंट करत चला, कुठून आहात नक्की सांगत चला. अरे तुम्ही सांगणार कधी यार? तुमची ओळख तर कळली पाहिजे ना. तुम्ही आपल्या येड्यासारखा बोलत असतो, तुम्ही बोलत नाही काय नाही. तुम्ही कोणत्या गावचे ते तरी कमीत कमी सांगत जाऊ, आम्हाला अंदाज लागतो माणूस कुठल्या गावचा आहे. नमस्कार नमस्कार गणू दादा. गाणं हो द्या तोवर. कोणतं गाणं? आपलं जरा आजच्या दिवस कळ काढ. आपण आहे ना एक 2-3 दिवसांनी एक लाईव्ह घेणार आहोत, त्याच्यामध्ये गाणीच गाणी असतील, टेन्शन घेऊ नको तू. बरं का शंकरपाळ्या, एक 2-3 दिवस कळ काढ फक्त. त्याच्यामध्ये ती लाईव्ह जी असेल ती स्पेशल एंटरटेनमेंटसाठी असेल, टेन्शन घेऊ नको. तर स्वागत आहे मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चॅनलला जर नवीन असाल भावांनो तर चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. नारायण पाटील दादा welcome आहे, तुमचं स्वागत आहे. मोबाईल माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, अगदी मनापासून धन्यवाद. शिवप्रेम स्वागत है तुझं मित्रा, क्या बात है. Welcome to my live. फिर से एक बार हमारा शिव आ चुका है दोस्तों. सर्वांचं स्वागत आहे. पटापट आज पण 51 लाईकचं टार्गेट आहे आपल्या लाईव्हचं, त्याच्यामुळे तुम्ही मोठ्या प्रमाणात लाईव्हला सबस्क्राईब करत चला. लाईव्हची लिंक शेअर करा भावानो. तुमचे जे काही ग्रुप असतील पटापट मित्रांना, तुमच्या गोत्रांना, सर्वांना आणा. गोत्रांना म्हटलं बरं का, दुसरं काय वाईट बोललो नाही. मित्र गोत्र असं म्हणायचा उद्देश आहे ना, तर काय तर चुकीचा ऐकसाल. खाली भरपूर शहाणे असतात, काय काय भांडणालाच येतात ते आपल्या लाईव्हला. काय काय जण दिवाळीची खरेदी जिथून करायची तुमच्या प्रत्येक खरेदीमुळे एखाद्याच्या घरात. एक्झॅक्टली दादा, धर्म जात पंथ पाहून खरेदी करू नका. गरीब लोक आहेत त्यांच्याकडूनच खरेदी करा. विकास काम करत दादा welcome आहे, तुमचं स्वागत आहे. विकास काम करत दादा, काही चुकत असेल तर समजून घेत जा बरं का. आपण काय एवढा परिपक्व नाही दादा, शिक्षण एवढं नाहीये काय.
भूमिका बदलणं वगैरे आपल्याला ते जमत नाहीये, परंतु काही अनावधानाने होत असेल चूक तर नक्कीच लक्षात आणून देत जावा, आपण मान्य करू. आपली चूक असली तर मोठ्या मनाने मान, काही विषयच नाही, त्याच्याबद्दल काही दुमत नाही दादा. नवीन कट्टा नवीन चर्चा. यस शंकरपाळ्या, स्वागत आहे तुझं लाईव्हला पुन्हा एकदा. नवीन कट्टा नवीन चर्चा, बरोबर. आमचे विकास खामकर दादा अतिशय उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व आहे मित्रांनो. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणारं, आपल्यासारखंच सेम आहे, परंतु आपल्यापेक्षा पुढे म्हणजे जास्त शिक्षणाचा मला काही अंदाज नाही त्यांच्या, परंतु बुद्धी मात्र आपल्यापेक्षा नक्कीच जास्त आहे हे नक्कीच सांगेन. अनुभव जास्त आहे, व्यक्ती खरोखर खूप भारी आहे. आपल्याला माहित नाही आपल्यापेक्षा मोठे आहेत लहान आहेत काय माहित नाही, आणि माहित करून घ्यायची गरजही नाही, कारण जसे आहेत तसे चांगले आहेत. अदृश्यपणे एकदम मस्तपैकी मिस्टर इंडिया टाईप, पण करतो तो मस्त एक नंबर. आपल्याला आवडतो त्यांचा स्वभाव. विकास खामकर दादा त्यांचं डबल स्वागत आपल्याला होईल आपल्या बोला की पाटील या चॅनलच्या माध्यमातून. तर स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा लाईव्हला.
असं आहे, 10 दिवस चिवरामध्ये राहायचं.
मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करत चला. अगदी मनापासून धन्यवाद जे जे कोणी लाईव्हला आलेले आहेत, सर्वांचं स्वागत आहे. गावाकडून फोन करतायत आमचे दाजी, परंतु लाईव्ह चालू असल्यामुळे मी त्यांचा फोन अटेंड करू शकत नाही. फोन कट केले दोन आलेले. आज लवकर आले पाटील. येस शिवप्रेम आज लवकर जाणार आहे, लवकरच घरी जाणार आहे जरा, त्याच्यामुळे काम झालं होतं, म्हटलं चला आता, त्याच्यामुळे लवकर आलो. स्वागत आहे मित्रांनो लाईव्हला पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून. झालं झालंच टायमिंग होतं झालं आपला 9, तुला माहित असेल 9 पर्यंत आपण घेतोच, 9 9:30 पर्यंत. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा. शिव जेवण केलं का शिवप्रेम? नक्कीच सांग मित्रा. रोहित भाऊ नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार.
तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये, ज्या लाईव्हचं नाव आहे बोला की पाटील. आणि आजचा विषय सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलेलं होतं. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, त्याचसोबत महानगरपालिकेच्या निवडणूक असतील, तोंडावरती मतदार याद्यामधला जो घोळ आहे तो घोळ हाती घेण्याचा कार्यक्रम सध्या विरोधी पक्ष म्हणजे अर्थात राज ठाकरे साहेब यांचा पक्ष, सर्वच पक्ष याच्यावरती काम करत आहेत. आणि याच्यामध्ये निवडणूक आयोगाने घोषणा केलेली आहे, त्या निवडणूक याद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे मित्रांनो, खूप मोठे, खूप सुधारण्याची गरज आहे. एवढं असताना जर निवडणूक आयोग डिक्लेअर कसं काय केलं इलेक्शन, मला तेच कळलं नाही. आज जे समोर आलं, निवडणूक आयोगाला देखील जाब विचारण्यात आला. राज ठाकरे तर प्रश्नाची सरबत्तीच केली, आक्रमक झाले होते, तुम्हाला माहित असेल. अजून निवडणुका डिक्लेअर नाही आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे कुठपर्यंत मतदान घेणं, ज्यांना आज 18 वर्ष पूर्ण झाली त्या लोकांना जर आज यादीमध्ये स्थान नाही दिलं, आणि 1 जून पर्यंतच यादी फायनल केली आहे, I think so, मला असं वाटतंय 1 जून नंतरचे जेवढ्यांना 18 वर्ष पूर्ण केले त्यांनी जर या वर्षामध्ये जर मतदान नाही केलं तर त्यांच्या आयुष्यातली 5 वर्ष म्हणजे ते 23लाच मतदान करणार. म्हणजे इन शॉर्टमध्ये आता हे किती चालू आहे, 25, 24, बरोबर. तर त्यांच्या आयुष्यातली 5 वर्ष वाया जाणार मित्रांनो, जर त्यांचं जर नाव आज यादीमध्ये नाही आलं तर, निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार. कारण इलेक्शन डिक्लेअर झाले तिथपर्यंतच्या टिल डेटच्या याद्या घेतल्या पाहिजेत, असं माझं देखील म्हणणं आहे. डिक्लेअर झालं का तारीख? नाही, अजून नाही तारीख डिक्लेअर झाली, परंतु जानेवारीमध्ये होऊ शकतात महानगरपालिकेच्या, आणि डिसेंबर नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती वगैरे काय असेल ते. हो, करतील करतील, लागेल आता आचारसंहिता वगैरे सगळं चालूच होईल. सर्वांचे स्वागत आहे भावानो लाईव्हला. लाईव्हला लाईक करत चला भावानो, बेल आयकॉनला प्रेस करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अगदी मनापासून धन्यवाद. झेडपीचा आणि इलेक्शन हो, मग अगोदर तेच होणार, महानगरपालिका जानेवारीमध्येच जाणार, झेडपी आणि स्थानिक स्वराज्य संस्था अगोदर होणार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. नक्की सांगा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इलेक्शन जे आहे, जे वोटिंग आहे ते बॅलेटवर झालं पाहिजे की ईव्हीएम मध्ये? नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएम मध्ये झालं पाहिजे वोटिंग की बॅलेटवरती?
चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. तो स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं लाईव्ह मध्ये. फक्त एकच मिनिट मित्रांनो, कुठेही जाऊ नका, कुठेही जाऊ नका, फक्त एक मिनिट. मेवणे साहेब फक्त एक मिनिट हा, कुठेही जाऊ नका, एक मिनिट. येतोय का आवाज? आवाज येतोय का नक्की सांगा. मेवणे साहेब आवाज येतो का? बॅलेट वरच झालं पाहिजे, कळेल दूध पाणी. एक्झॅक्टली तुम्हाला माहित असेल बॅलेट वरती निवडणुका व्हाव्यात असं विरोधी पक्षाचं ठाम म्हणणं आहे. कारण ईव्हीएमच्या स्कॅम होता जर डाऊट असेल तर त्या शंकेचं निरसन करणं सत्ताधारी पक्षाचं किंवा इलेक्शन कमिशनचं काम आहे. म्यूट केलं होतं मी कॉल, व्हॉट्सअपला एक कॉल करायचा होता त्याच्यामुळे म्यूट केला होता आवाज. तर लगातार 3-4 वेळेस फोन आला, एकदा फोन करून सांगितलं फोन करू नका, विषय संपला. मी करतो म्हटलं, म्हणून घरातूनच फोन होता त्याच्यामुळे आवाज म्यूट केला होता. तर नक्कीच तुम्हाला माहित असेल शरद पवार यांच्या गटाचे जे उत्तम जानकर आहेत आमदार माळशिरस मधून, तर त्यांचं देखील असंच म्हणणं होतं की त्यांच्या गावामध्ये त्यांनी मध्यंतरी विधानसभेच्या वेळेस काय वोटिंग होतं त्या बॅलेट वरती घेण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता संपूर्ण गावानेच. परंतु पोलिसांची दडपशाही होती, तुम्हाला माहित असेल. असंविधानिक केलेल्या कोणत्याही कामामध्ये पोलीस पहिले येतात, तुम्हाला माहित आहे. आवाज क्लिअर येत नाही, आवाज क्लिअर येत नाही. रोहित दादा आवाज येतो का? कमेंट करा जरा. आवाज येतोय का माझा आवाज? Hello hello hello, mic testing, hello.
आवाज येतोय का? आवाज आवाज, mic testing, mic testing. Live परत चालू करावं लागते की काय काय नाही. आवाज येतो का? कमेंट करून सांगा फक्त. कमेंट करून क्लिअर आवाज येत असेल तर चालू ठेवतो, नाही तर बंद करून परत चालू करतो. कमेंट करत चला. रोजच्या सारखा क्लिअर नाही. ओके, तर कॉल आल्यावरती तो प्रॉब्लेम झालेला आहे. थांबा जरा. वर्षाताई स्वागत आहे. देतो. ओके, थांबा जरा, मी परत लाईव्ह चालू करतो. जाऊ नका कुठेही, लगेच लाईव्हला जॉईन व्हा. की लाईव्ह करतो.